आंतरराष्ट्रीय युवा दिवसानिमित्त भव्य बाईक रॅलीचे आयोजन जिल्हा एड्स प्रतिबंध नियंत्रण कक्ष, जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती, राष्ट्रीय सेवा योजना, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अमरावती, रोटरी क्लब ऑफ इंद्रपुरी अमरावती यांच्या वतीने व विदर्भ युथ वेलफेअर सोसायटी यांच्या सहकार्याने समाजकार्य महाविद्यालय बडनेरा येथून करण्यात आलं. या रॅलीची सुरुवात जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दिलीप सौंदळे यांच्या अध्यक्षतेखाली प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा कार्यक्रम अधिकारी अजय साखरे, समाजकार्य महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर TS Rathod, Suraj Tarekar, अध्यक्ष रोटरी क्लब ऑफ इंद्रपुरी अमरावती, तसेच प्राध्यापक शिवाजी तुपेकर, NSS अधिकारी, डॉक्टर अनिता पाटील, महिला NSS अधिकारी, समाजकार्य महाविद्यालय, प्राध्यापक आशिष भोपळे, NSS अधिकारी, प्राध्यापक राम मेघे अभियांत्रिकी तथा संशोधन महाविद्यालय बडनेरा, प्राध्यापक कदम, NSS अधिकारी, Ram Meghe College of Engineering and Management Badnera, प्राध्यापक तुषार धोटे, NSS अधिकारी, S. A. Raut, A. L. Pohane, Tejashri Kadu, R. I. Joshi, H. G. Bonde, S. V. Wake, V. R. Belokar, Agarwal, Yogesh Gulhane यांनी प्रमुख उपस्थितीमध्ये हिरवी झेंडी दाखवून या रॅलीची सुरुवात केली. बडनेरा जुनी तथा नवी वस्तीमधून मार्गक्रमण करीत रॅलीचा समारोप मोदी सुतिकागृह बडनेरा येथे करण्यात आला. यावेळी मंचकावरती जिल्हा कार्यक्रम अधिकारी अजय साखरे, डॉक्टर मोटघरे, TS Rathod, Prakash Shegokar तथा सर्व महाविद्यालय यांचे NSS अधिकारी, विद्यार्थी व सुतिकागृहातील कर्मचारी व अधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त करताना विवाहापूर्वी प्रत्येकाने आपली HIV तपासणी करावी असे सांगितले. ही रॅली यशस्वी करण्याकरिता ICTC समुपदेशक श्याम वहाने, इरफान काझी, प्रमोद मिसाळ, चंद्रकांत हिरोडे, अमोल मोरे, नितीन बेदरकर, विनोद हगवणे, प्रीती हांडे, डापकूचे लोकेश पवार, दामोदर गायकवाड, ARTचे ब्रह्मानंद सावरकर, प्रवीण म्हसाळ, सूरज भोयर, किशोर पाथरे, अनिल मोरे, विनोद गोळे, महेश गभाने, हर्षल इंगोले, रपेंद्र आत्राम, राजेश तायडे, सुनील कुत्तरमारे, अमोल काळमेघ यांनी अथक परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक अजय साखरे तर संचालन इरफान काझी यांनी, आभार प्रदर्शन प्रमोद मिसाळ यांनी केलं. महाराष्ट्र राज्य एड्स नियंत्रण संस्था मुंबई यांच्यामार्फत महाविद्यालयातील युवक युवतींकरिता महायुवा संवाद अभियानाच्या अनुषंगाने HIV AIDS जनजागृतीपर अभियानाचा शुभारंभ फेसबुक लाईव्हद्वारे मान्यवरांच्या हस्ते करून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजना, रेड रिबन क्लबच्या विद्यार्थी व विद्यार्थिनींनी मोठ्या प्रमाणामध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. Vidarbha news bureau, Amravati.